महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले होते, पण आषाढी एकादशीला विठुरायाचं दर्शन होणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंग मंदिरात नसणार, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मूर्ती नसणार. एका दिंडीत एक विचित्र प्रकार घडला, ज्यामुळे पांडुरंगच्या मूर्तीला 4 दिवसापासून घाम फुटत होता, जो पुसून पुसून पुजारी देखील दमले होते. लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी ऊन वारा पाऊस झेलत आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येत होते. पण एक अशी घटना घडली, एका दिंडीत एक असा प्रकार घडला ज्यामुळे पांडुरंगाची मूर्ती गाभाऱ्यात नसणार. ज्या विठ्ठलासाठी लाखो वारकरी शेकडो किलोमीटरमध्ये चालत आले, तोच विठ्ठल, तोच विठू माऊली आज मंदिरात नसणार. दर्शन कोणाचं घ्यायचं? हे सगळं का घडतंय? एका दिंडीमध्ये असा कोणता भयानक प्रकार घडला, त्यामुळं साक्षात पांडुरंगाने देखील मंदिरातून गायब होण्याचा निर्णय घेतला. जर तुम्ही पांडुरंगाचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या घटनेमागे एक अविश्वसनीय सत्य दडलेलं आहे. याची संपूर्ण घटना घडली ते म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णीजवळच्या एका छोट्याशा गावात. तिथे एक शेतकरी राहतात. त्याची पांडुरंगाची भक्ती अफाट आहे, पण ती जरा वेगळी आहे. ते कधी पंढरपूरला जात नाहीत. त्यांचं म्हणणं आहे, माझा पांडुरंग माझ्या शेतात आहे. शेत नांगरले तर जी तिची ढेकळे उघडी पडतात. ते म्हणतात, या ढेकळात उगलेल्या रोपात, बाजरीच्या प्रत्येक दाण्यात, कांद्या मुळ्यात, प्रत्येक पानात ते विठ्ठलाला पाहत होते. त्याचं हे जे शेत आहे त्याचं पंढरपूर आणि त्या शेतातलं पीक आहे ते त्याच्याशी विठ्ठल रखुमाई होते. पण परिस्थिती त्या गावामध्ये थोडीशी बिकट होते. तिथे पाण्याची टंचाई जाणवत होती. दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्या शेतकऱ्यांना शेती पाण्यापासून वाचून सुकून चालली होती. शेतामध्ये रताळ होती, गाजरं होती, त्याचबरोबर नुकतीच बाजरी पेरलेली होती. सर्व शेतकरी माना टाकलेल्या होत्या. परिस्थितीमध्ये अतिशय बेताची होती, पण त्यांनी धीर सोडला नाही. आपल्या शेताला पाणी मिळावं म्हणून त्यांनी स्वतः एकट्याने विहीर खणायला सुरुवात केली. पहारा घेऊन रक्ताचं पाणी केली, पहार हातामध्ये घेतली आणि विहीर खणण्याचं ठरवलं आणि स्वतःनी हाताने विहीर खणण्याचं ठरवलं आणि पाणी घामाघामाने नितळत होतं. ते दिवसरात्र पाणी खणत होते. दिवसरात्र आषाढी वारीचे होते आणि आषाढी वारी सुरू आहे. आता याच शेतकऱ्याला एक लहान मुलगी देखील होती. तिचं नाव होतं नंदू. वडिलाच्या तोंडातून सतत नाव ऐकायची. तिच्या नावावरती पांडुरंगावरचे संस्कार झाले होते, भक्तीचे संस्कार झाले होते. आई वडिलांना देव आणि आपल्या शेताचे धनी हे पंढरपूरला राहतात, पंढरपूरचे विठ्ठल हेच आपल्या शेताचे धनी आहेत असं त्या मुलीला वाटायचं. एवढंच त्या मुलीला माहीत नव्हतं. आता त्या गावातून पंढरपूरची दिंडी त्या ठिकाणी जायला निघाली, परंतु साठी एक दिंडी त्याच्या गावातून निघाली होती. तेव्हा त्या चिमुरडीनं काय केलं, त्या नंदू मुलीनं काय केलं, आपल्या शेतातले जे काही रताळे आहेत, जे काही गाजरं आहेत, ती सुकलेली कोमेजलेली रताळं एका कापडात बांधली आणि धावून त्या दिंडीला आडवी गेली आणि वारकऱ्याला म्हणाली, अहो तुम्ही पंढरपूरला चाललाय ना? हां, आमच्या शेतातील धन्यासाठी, आमच्या शेतातील मालकाला म्हणजेच आपल्या पांडुरंगासाठी जो आपला आमचा छोटासा नैवेद्य आहे तो नैवेद्य त्यांना नक्की द्या.
पण त्या दिंडीतल्या लोकांनी तिची दया आली नाही. ते हसायला लागले. ते म्हणाले, ही काय वेडी पोरगी आहे का? सुकलेली सडलेली गाजर रताळ देऊन काय आपला पांडुरंग खाणार आहे काय? काय देव खाणार आहे का? ही मुलगी बावर झाली. असं का म्हणतात? ती शिदोरी जमिनीवर फेकून दिली. अक्षरशः त्याच्यावर पाय देऊन ते पुढे चालू लागली आणि पायाखाली तुडवली आणि त्या लहानग्या नंदूला त्यांना भजवलं ढकललं. मुलगी म्हणाली, ती रडू लागली. या दिंडीतला भयानक प्रकार ज्यामुळे विठुरायात अतिशय रागावले, अतिशय त्यांना त्रास झाला आणि आता त्या गाभाऱ्यामध्ये दिसता नव्हते. तो आक्रोश ऐकून तिचे वडील ते शेतकरी धावत आले आणि मुलीला पोटाशी धरलं आणि त्या दिंडीतल्या वारकऱ्यांना म्हणाले, अरे या लहान मुलीमध्ये तुम्हाला देव दिसला नाही का? प्रत्येक लहान मुलामध्ये देव असतो. तुम्ही तिचा तुमच्या देवाचा अपमान केला आहे. तिच्या आतमध्ये जो देव बसलेला आहे, विठुराय आहे, त्याचा तुम्ही अपमान केला आहे. तुम्ही त्या पंढरपूरला तिथे देव दिसणार नाही. अक्षरशः त्या भक्ताने, पांडुरंगाच्या भक्ताने त्यांना शाप दिला. तरी देखील हसत हसत वारकरी म्हणाले, हा काय वेडा बोलतोय? असं म्हणून तो दिंडी घेऊन पुढे गेले. पुढेच घडणार काय होतं ते वेगळंच होतं. इकडे नंदू रडत होती तेव्हा त्या शेतकऱ्याचा एक काशीबा नावाचा एक मित्र होता. तोही पांडुरंगाचा निस्सीम भक्त होता. याने नागूला समजावलं, याने त्याच्या नंदूबाळाला देखील समजवलं, तू रडू नकोस, तुझी शिदोरी मी तुझ्या धन्यापर्यंत नक्की पोचवीन, विठ्ठल पांडुरंगापर्यंत मी नक्की पोचवतो. त्यांनी ती तुडवलेली गाजरं रताळी कापडात बांधली आणि पंढरपूरच्या दिशेने तो देखील निघून गेला. आज नंदू आता मागून ओरडून सांगत होती, काशीबा माझ्या धन्याला सांग, शेतीची माझी अवस्था फार वाईट आहे, पाणी नाही, एकदा तरी माझ्या शेताकडे यायला सांग. काशीबा नंदूने दिलेली शिदोरी आणि त्याच्या शेताचे मालक म्हणजे स्वतः पांडुरंग श्री विठ्ठल यांच्याकडे घेऊन जाणार होता. काशीबा हळूहळू पंढरपूरमध्ये पोहोचला. लाखो लोकांची गर्दी होती. त्याला कोणी त्यात आत सोडेना, पण तो कसाबसा गाभाऱ्याजवळ पोहोचला. ती शिदोरी त्यांनी देवाच्या पुढे ठेवली. तिथल्या ब्राह्मणाने त्याला पाहिलं. त्या काय रताळे काय कोमेजले रताळे सडलेले गाजर पाहून त्यांना अक्षरशः ढकलून देण्यात आलं, त्यांना हुसकावून लावण्यात आलं. त्याला म्हणाले, बाहेर नाही, असं काही घाणचण कचरा कशाला घेऊन आला इथे? तिथे इतका मोठा चमत्कार प्रत्यक्ष भगवंताने दिलेली सुकलेली गाजर रताळी स्वीकारली आणि ती खाल्ली देखील. त्या क्षणी अपमान करणारी दिंडी जी आहे त्या ठिकाणी गावातून निघाली होती. ती आषाढी वारीला त्या ठिकाणी पंढरपूरच्या दर्शनाला जाणार होती. पण पांडुरंगाने जे काय केलं आणि त्यांनी त्याच्या भक्तासोबत जी वागणूक दिली, त्या मुलीला जी वागणूक दिली होती, स्वतः शेतकऱ्याने सांगितले की तुम्हाला या लहान मुलात देव दिसला नाही का? तुम्हाला कुठेच देव दिसणार नाही का? अक्षरशः देव दिसेना झाला आहे. तुमच्या गाभाऱ्यात मूर्ती नव्हती, सगळीकडे हा हाहाकार माजला होता. तुम्हाला जग मूर्तीला घाम फुटत होता. विठ्ठलाच्या विठूमाऊलीच्या मूर्तीला अक्षरशः घाम फुटत होता. 4 दिवस आधी घाम फुटत होता. ज्या क्षणी शेतकरी आपल्या शेतामध्ये विहीर खणत होता, रक्ताचं पाणी करत होता, अगदी त्या क्षणी इथे पंढरपुरामध्ये मूर्तीला देखील घाम फुटत होता. भक्ताचा घाम देवाच्या अंगातून निघत होता. भक्तीची ताकद इतकी प्रचंड होती की देवासाठी भक्तासाठी शरीर एकरूप झालं होतं. मंडळी, ही घटना आहे शेकडो वर्षापूर्वी संत शिरोमणी चौथामळे त्या ठिकाणी याचीच घटना आहे आणि त्याच्यासाठी देवाने गाभारा सोडला होता. पुढे झालं पहा, पंढरपुरात देव दिसला नाही म्हणून मूर्तीला घाम फुटतो ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यावेळी संत नामदेव देखील तिथे आले. सगळ्यांनी ठरवले की नामदेवने देखील दर्शन करायला गेले, पण त्यांना आत जाऊन पाहिलं तर अक्षरशः संत नामदेव महाराज देखील आतमध्ये गेले. त्यांनी पांडुरंग त्यांनाही पांडुरंगाचं दर्शन झालं नव्हतं. देवाने आपल्या भक्ताचा काशीबाचा शब्द राखला. तेव्हा सर्व संतांना कळून चुकले की या प्रश्नाचे उत्तर पंढरपुरात नाही तर शेतकऱ्याच्या गावामध्ये. तर सगळे संत मंडळ त्या ठिकाणी गावात गेले, जिथे संत सावतामाळी राहत होते. सावतामाळी त्या ठिकाणी गावाकडे निघाले होते. इकडे गावात काय घडत होतं तर ती लहान मुलगी नंदू आणि संत शिरोमणी सावतामाळीची मुलगी होती, ती तापाने फणफणली होती. ती अंथरुणाला खिळून झोपली होती. पांडुरंगा मला भेटायला आले असा धावा करत होते. मुलीने अन्नपाणी सोडलं होतं. तिचा प्राण कंठाशी आला होता. आपली मुलगी डोळ्यात एकदा अशी जाते की काय या विचाराने सावतामाळी पूर्णपणे खचून गेले होते. त्याचवेळी नामदेव महाराज आणि इतर संत तिथे पोचले. त्यांना पाहून शेतकऱ्यांना वाटलं की आता माझी मुलगी नक्की पोचेल. त्यांनी संत नामदेवाला विनंती केली, तुम्ही तरी पांडुरंगांना बोलवा. नामदेवांनी देवाची अर्थविनवणी केली, पण पांडुरंगांनी काही येईना. तेव्हा शेतकऱ्याच्या सहनशीलतेचा अंत झाला. त्यांना वाटले की मी कणाकणात पिकापिकात तुम्हाला पाहिले, तुम्ही माझ्यासाठी मुलीसाठी येत नाही. त्यामुळे सावतामाळ्यांनी विळा उचलला आणि पांडुरंगाला उद्देशून म्हणले, पांडुरंगा तू माझ्या हृदयास आहे हे मला माहीत आहे. आता जर तुम्ही बाहेर येत नसाल तर मी माझी छाती फाडून तुम्हाला बाहेर काढतो. असं म्हणताच त्यांनी छातीवर वार करण्यास तेवढा विळा उचलला. त्या क्षणी चमत्कार घडला. भक्तीचा तो अविश्वसनीय क्षण पाहून प्रत्यक्ष पंढरीचे पांडुरंग त्याच्या घरी प्रगट झाले. त्यांनी शेतकऱ्याच्या सावतामाळ्याच्या हातातला विळा धरला आणि भगवंताच्या एका स्पर्शाने फणफणणारी जी नंदू मुलगी आहे ती देवाच्या पाया उठली आणि देवाच्या पाया पडली. भगवंतांनी नुसता हात वर केला. सावतामाळ्याच्या विहिरीत दिवस रात्र एक करता ती विहीर पाण्याने तुडून भरली. आता ही घटना ही आषाढी वारीत घडली. ही घटना आजची नाही तर शेकडो वर्षापूर्वीच आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपण सुरुवातीपासून बोलत होते ते दुसरे तिसरे कोणी नसून ते स्वतः संत शिरोमणी सावतामाळी होते. होय, ही त्यांची एक भक्तीची कथा आहे. ती आज तितकीच खरी आणि प्रेरणादायी. या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळते की देव आणि भक्ताचं किती नातं अतूट आहे. देव कुठल्याही थराला जाऊ शकतो, अगदी मंदिरातून गायब देखील होऊ शकतो. संत सावतामाळी यांनी दाखवून दिली की खरी भक्ती ही मंदिरातल्या मूर्तीत नाही तर आपल्या कर्मात आणि आपल्या मनात असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलाचा कधीच तिरस्कार करू नका, कारण प्रत्येक लहान मुलामध्ये देव असतो आणि त्याची निरागस भक्ती त्याचे हात थेट देवापर्यंत पोहोचवतो. ही केवळ कथा नाही तर ती संत सावतामाळी यांनी स्वतः खणलेली विहीर आणि त्यांनी शेतातच बांधलेलं मंदिर, त्याची समाधी आजही सोलापूर जिल्ह्यातील हरणबेडे या गावामध्ये पाहायला मिळते. आणि शेकडो वर्षापूर्वी दिलेले वचन पाळण्यासाठी आजही पंढरपूरच्या पांडुरंगाची पालखी स्वतः सावतामाळी यांना भेटायला त्यांच्या गावामध्ये जाते. ही परंपरा आजही अखंड सुरू आहे. भक्ताशी ही ताकद, हा विश्वास जर तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर तुम्ही दिंडीत चार पावलं नक्कीच चाला आणि आपल्या दिंडीत फुलाफुलाची पाकळी नक्कीच मदत करा. ते पुण्य तुमच्यापर्यंत नक्की पोचेल. ही सुंदर बोधप्रद माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या खऱ्या अर्थाने पांडुरंगाचे भक्त असाल तर या व्हिडिओमध्ये काय तर जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. आणि नक्कीच आपले जे संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद वारकरी मित्रांनो.